नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. ट्रॅक्टरच्या धडकेत विद्यार्थ्याचा मृत्यू. डेंटिक इलेक्ट्रिकल मोटरसायकलने जात असलेल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्याला ट्रॅक्टरने समोरून धडक दिल्याची घटना बारा डिसेंबर रोजी साकोली येथील बसस्थानकासमोरील राष्ट्रीय महामार्गावर दुपारी तीन वाजताच्या सुमारास घडली. जखमीला उपजिल्हा रुग्णालयात उपचाराला नेले असता कर्तव्यावरील डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. भावेश नारायण ब्राह्मणकर, वय एकोणवीस वर्षे, राहणार चिचटोला, तालुका साकोली असे मृतक विद्यार्थ्याचे नाव आहे. घटनेच्या वेळी साकोली येथील बसस्थानकासमोर फिर्यादी यश चांदेवार, मृतक भावेश व त्याचा मित्र भावेश टैलानी हे तिघेही कॉलेज आटपून फिर्यादीच्या डेंटिक इलेक्ट्रिक मोटरसायकलने बसस्थानक साकोली येथे जात असताना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर बसस्थानकासमोर लाल रंगाच्या आयसर कंपनीच्या ट्रॅक्टर क्रमांक एम एच छत्तीस बी सत्त्याण्णव चौपन्नच्या चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर वेगाने, हयगयीने व निष्काळजीपणाने चालवून मोटरसायकलने जात असलेल्या तिघांनाही समोरून जोरात धडक दिली. या धडकेत मृतक भावेशच्या डोक्याला गंभीर जखम होऊन अतिरक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाला, तर इतर दोघे किरकोळ जखमी झालेत. मृतक भावेश हा बाजीरावजी करंजेकर कॉलेज ऑफ फार्मसी, साकोली येथील प्रथम वर्षाचा विद्यार्थी होता. फिर्यादी यश चांदेवार व मृतक भावेश हे यशच्या इलेक्ट्रिक मोटरसायकलने रोजच स्वगावावरून साकोली येथे कॉलेजला ये जा करीत होते. या प्रकरणी साकोली पोलीस ठाण्यात आरोपी ट्रॅक्टर चालकाविरोधात मोटर वाहन कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या अपघाताचा पुढील तपास साकोली पोलीस करीत आहेत. मृतक भावेशच्या अपघाती निधनाने महाविद्यालयात व त्याच्या स्वगावी हळहळ व्यक्त होत आहे.